गेल्या अनेक वर्षात भारतात अनेक लोकांनी इन्व्हेस्टमेंट जर्नी त्यांची स्टार्ट केली आहे, बट तुमच्याकडून ऐकायला आवडेल की जेव्हा ते इन्व्हेस्टमेंट स्टार्ट करतात तर तेव्हा मोस्ट ऑफ the लोक ज्या चुका करतात तर त्याबद्दल काही सांगू शकाल का?
येस. सो इन्व्हेस्टमेंटमध्ये भारतामध्ये अ, ज्या चुका होतात तर त्या बघितल्या गेल्या प्रायमरली की रिटर्न्स वरती. ते रिटर्न्स एक्सपेक्ट करतात की रिटर्न बघून इन्व्हेस्टमेंट करतात आणि मग त्याच्यामध्ये चॅलेंजेस येतात. तर रिटर्न्स न बघता त्याच्या पाठीमागे पर्पज काय आहे ते इन्व्हेस्टमेंटचं हे बघितलं पाहिजे. म्हणजे तुमचं उद्दिष्ट काय आहे त्याच्या पाठीमागचं हे बघितलं पाहिजे, ना की रिटर्न्स. रिटर्न हा एकच पार्ट आहे असं नाहीये, त्याच्या पाठीमागे रिस्क किती आहे, because returns आले की रिस्क येतात. आणि मग बऱ्याच वेळा आपल्या भारतामध्ये रिटर्न्स जास्त मिळतात म्हणून त्याच्या लोभापाठी बरेचसे लोक पैसे घालवतात आणि दर महिन्याला, सहा महिन्याला असे काही स्कॅम येतात की ज्याच्या ह्या गोष्टी अवॉइड केल्या पाहिजेत. सो हे एक प्रायमरी मिस्टेक्स घडतो लोकांकडून. दुसरा घडतो की इन्शुरन्स आणि इन्व्हेस्टमेंट मिक्स केली जाते, की बऱ्याच वेळा इन्शुरन्सेस जे असतात ते इन्व्हेस्टमेंटमध्ये मिक्स केला जातो, तो सेल केला जातो किंवा इमोशनली आपल्याला कोणीतरी सांगतं, रिलेटिव्ह, फ्रेंड, मग आपण घेतो. पण जर तुम्ही बघितलं की इन्शुरन्स मधले जे इन्व्हेस्टमेंट केलेले आहेत त्याचे रेट ऑफ रिटर्न आहेत ते इन्फ्लेशनला बीट करत नाहीयेत आणि त्याच्यामुळे काय होतं की तुमचे जे काही लॉंग टर्म गोल्स आहेत त्या जे काही पैसे लागणार आहेत ते पैसे इनफ मिळत नाहीत मग तुम्हाला. आणि हे आपल्याला पाच, दहा, पंधरा, वीस वर्षानंतर कळतं की आपण आपले जे काही प्लॅनिंग केलेले आहे ते इनफ नाहीये. त्यामुळे इन्शुरन्सेस आणि इन्व्हेस्टमेंट मिक्स केलं तर इन्फ्लेशनला बीट करता येतं, म्हणजे महागाईला पण बीट करू शकत नाही, ते अवॉइड केलं पाहिजे. बऱ्याच वेळा डिसिजन घेत असताना इमोशनल घेतले जातात आणि व्हेरी ते अतिशय अवघड आहे की पैसे आणि इमोशन वेगवेगळं करणं. तिथे तुम्हाला कन्सल्टंटच हेल्प करू शकतात किंवा अवॉइड करू शकतात, कृष्णासारखं आणि अर्जुनासारखं, की अर्जुनाला कृष्ण होता आणि डिसिजन घेत असताना तो त्या रथाचा सारथी होता की तू काय केलं पाहिजे. तसं तुमच्या लाईफमध्ये कोणीतरी पाहिजे जो तुम्हाला एक सारथी असेल तुमचे फायनान्शियल डिसिजन घेत असताना तुमच्या बिहाफ, ना की स्वतः इमोशनल डिसिजन. Because आपल्याला दररोज एवढी इन्फॉर्मेशन आज व्हॉट्सॲप, युट्यूब याद्वारे मिळते आणि त्याच्यामुळे मग आपण काय होतं, एखादा इमोशनल डिसिजन घेतो, तो आपल्यासाठी चांगला आहे का नाहीये हे न कळत तो डिसिजन होतो आणि मग त्याचे इम्पॅक्ट आपल्याला चार पाच वर्षानंतर जाणवतात. तर ही काही आणखी एक मिस्टेक्स आहे जे नॉर्मली घडतात. बऱ्याच वेळा आज आपल्याला इन्कम वाढलेत, त्याच्याबरोबर एक्सपेन्सेस वाढलेत, तर आपल्याला ही क्लॅरिटी राहत नाही की आपली गरज काय आहे आणि नीड काय आहे. ओके, म्हणजे वॉन्ट्स आणि नीड्स आपण जे म्हणतो, तर मला हे गरज आहे का मला ही इच्छा आहे असं आपण म्हणू शकतो. पण ही कुठली प्रायोरिटी ठरवायची आहे. बऱ्याच वेळा आपल्याला ह्या प्रायोरिटी प्रत्येकाच्या वेगळ्या असतात आणि त्या कशा आपण चेक केल्या पाहिजेत हे कळणं गरजेचं आहे. ते कसं कळू शकता, तर तुम्हाला जी गरज असते ती तुम्ही अवॉइड नाही करू शकत, पण ते ओळखणार कसं ही गरज आहे का इच्छा आहे. तर तुम्ही एक स्ट्रॅटेजी यूज करू शकता जे आम्ही सांगतो सगळ्यांना की ऍटलिस्ट तुम्ही जर पोस्टपोन करू शकला ती खरेदी किंवा ती अ, अ, एखादी इच्छा एक तीन महिने आणि स्टील तुम्हाला ती घ्यावीशी वाटते तर मी ती जरूर घ्या, पण तुम्ही पोस्टपोन करू शकला आणि तुम्हाला कळलं की ही माझी काही गरज नव्हती, तर अशा पद्धतीने तुम्ही इच्छा आणि गरज ह्या दोन वेगळ्या गोष्टींचा ताबा मिळवू शकता. दुसरी गोष्ट बजेटिंग. बऱ्याच वेळा बजेटिंग करत नाहीत लोक, म्हणजे महिन्याचा खर्च किती आहे, कुठे जातोय आणि ऍक्च्युअल बजेट काय आहे, हे याचा ताळमेळ राखत नाही. तर बजेटिंग एक महत्वाचं अ, गरजेचं आहे, जे की अवॉइड केलं जातं. किंवा बजेटिंग नाही जमत आहे तर एक एक्सपेन्सेस अकाउंट ठेवा की ज्याच्यामधनं महिन्याचे एक पैसे जे काय असतील तेवढेच एक्सपेन्सेस होते आणि त्याच्यावर त्याच्यावर ते, ते खर्च नाही होणार, असं काही करू शकता तुम्ही. तर ते बजेटिंग करा. त्यानंतर मिस्टेक्स काय केल्या जातात, अ, बऱ्याच वेळा आपण इन्व्हेस्टमेंट करत असताना किंवा अ, लोन, लोनच्या बाबतीमध्ये घडतं की लोन बऱ्याच वेळा आपण जे घेतो ते, अ, आपल्याला गरज आहे का नाही हे न बघता आपली, अ, अ, एक लाईफस्टाईल खर्चासाठी लोन घेतली जातात. मग टीव्ही असेल, आपल्याला झिरो ई एम I मिळतो म्हणून घेतला जातो आणि ई एम I आपण लावून घेतो. तर ह्या गोष्टी तुम्ही अवॉइड केल्या पाहिजे. ह्या कॉमन मिस्टेक्स आहेत ज्या अवॉइड केल्या पाहिजेत. त्यानंतर लोन्स चालू असतात, बऱ्याच लोकांचे लोन चालू आहेत, त्याचे व्याजदर किती चालू आहेत हे माहित नाही. दर तीन ते सहा महिन्याला व्याजदर आरबीआय चेंज करत राहतं, पण ते जे वाढलेलं लोन आहे ते आपल्या, अ, वा-, वाढलेला व्याजदर आहे तो आपल्या लोनला किंवा कमी झालेला व्याजदर आहे ते आपल्या लोनला ऍप्लिकेबल झालंय का हे चेक केलं जात नाही. तर या गोष्टी तुम्ही चेक केल्या पाहिजेत. हे कॉमन मिस्टेक्स आहेत जे नॉर्मल इंडियन्स करतात.